गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण सरस्वती स्वामी महाराजांनी दिलेल्या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. मानव जन्म व मानवाच्या वृत्ती. भगवंताने हा जो मानव निर्माण केला आहे त्याच्या जन्माची होणारी प्रगती ही सर्वस्वी ईश्वरी शक्तीमुळेच घडत असते. मूळ पिंड जन्माला आल्यावर त्याला ज्ञान प्राप्त होत असते. पुढे तो जीव जसा वाढत जातो तसे त्याचे ज्ञान, आवडीनिवडी, अभ्यासवृत्ती, खिलाडू वृत्ती, गुंड प्रवृत्ती अशा अनेक प्रवृत्ती जीवात प्रकट होऊ लागतात. मानवी जन्म ही परमेश्वराची कृती निर्मिती आहे. प्रत्येक मानवी देह हा परमात्म्याचा अंश घेऊन येथे आलेला असतो. मानवी देह म्हटले की तो रागावणे, रुसणे, चिडणे, द्वेष करणे, रडणे, हसणे इत्यादी गुण घेऊन येत असतो. येथे जगण्यासाठी या सर्व गोष्टींची आवश्यकता असतेच. सर्व मानव हे एकाच स्वभावाचे नसतात. काही स्वभावाने फारच कडक असतात, सर्वांशी फार ताठरपणे वागत असतात. स्त्रीच्या पोटी दैवाने मुलगा अथवा मुलगी जन्माला आल्यानंतर आपण फक्त त्यावर संस्कार करू शकतो. मुलांमध्ये पितृघराण्याचे दोष येतात, मातृघराण्याचे येत नाहीत. देश, धर्म व परंपरा या सर्वांचे संस्कार करण्याची जबाबदारी आपली असते. संतती देखील स्वतःचे संचित बरोबर घेऊन काही कार्य करण्यासाठीच जन्माला आलेली असते. परमेश्वरी योजना नेमकी काय आहे ते सांगता येत नाही. मनुष्य जन्मात दुःख, त्रास, कष्ट, चिंता येतच असतात. स्त्रियांना संतती झाली नाही तर त्या अतिशय दुःखी व कष्टी असतात. कौसल्याही अशीच दुःखी होती. भगवंताने अवतार घ्यायचे ठरवले व ते कौसल्याच्या समोर जाऊन उभे राहिले व त्यांनी सांगितले की मला तू पुत्र मान. कौसल्याने सांगितले की तू अगोदर माझ्या पोटी जन्म घे, तुला माझ्या अंगाखांद्यावर खेळ खेळवू दे, तुझे लाड करू दे, तुला माझ्या हाताने मोठा करू दे, मग मी तुला पुत्र मानीन. प्रत्येक जन्मलेल्याला मरण हे अटळ असते. निसर्गतः येणाऱ्या मृत्यूमध्ये कोणताही दोष मानू नये. मनुष्याच्या जीवनात सुखदुःखे ही नित्य येतच असतात. पूर्वसंचितच त्याची इच्छा पूर्ण होण्यास मदतीला येत असते. नैसर्गिक जन्माचा व मृत्यूचा गुणांशी काहीच संबंध नसतो. या गोष्टी नैसर्गिक असल्या तरी त्या मनुष्याच्या सहवासातील माणसांना जन्ममृत्यूमुळे आनंद दुःखही होतच असतात. दैनंदिन साधनेसाठीच्या आजच्या या भागाचे पठण मी श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. ही सेवा श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.